नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात ही एक गोष्ट गाईला खाऊ घाला, तुमची गरिबी दारिद्र्य दूर होईल. नमस्कार मित्रांनो, माता देवी पार्वती भगवान शिवाला म्हणते, हे भगवान, श्रावण महिन्याच्या उपवासात गाईला कोणते फळ द्यायला दिल्याने पुण्य प्राप्त होते, गाईला भाकरी दिल्याने काय परिणाम होतो आणि गाईला कोणत्या भागाला स्पर्श केल्याने रोग दूर होतात. भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, आज तुला गाईला संपूर्ण जगाची माता म्हटली आहे आणि संपूर्ण जगाच्या तेहतीस कोटी देवदेवतात गाई ही गंधर्वांचा वास आहे. हे देवी पार्वती, तुझ्या या प्रश्नाचे उत्तर देण्याआधी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो, ज्याच्या श्रवणाने मनुष्याचे सर्व पाप नष्ट होतात. तेव्हा माता पार्वती म्हणाली, हे भगवान, यामुळे संपूर्ण मानवजातीला फायदा होईल आणि हे माझे परम सौभाग्य आहे की श्रावण महिन्यात गायीची सेवा केल्याने लोकांना सुख, समृद्धी आणि इच्छित फळ मिळते. भगवान शिव कथा सांगायला सुरुवात करतात. पृथ्वीवर दिलीप नावाचा राजा होता. महाराज दिलीप हे धर्माचे पालन करणारे आणि प्रजेला सदैव सुखी ठेवणारे होते. सुनंदा दिलीप यांची पत्नी होती. अनेक वर्षे उलटून गेली तरी राणीला मूल झाले नाही. तेव्हा महाराज दिलीप एकटेच बसून विचार करू लागले की मी कधीच कोणतेच पाप केले नाही आणि मी माझे सर्व कार्य नेहमी धर्माच्या मार्गाने केले आहे. माझ्या नशिबात काय लिहिले आहे असा विचार करून तो खूप काळजीत पडला. मग त्याच्या मनात एक विचार आला आणि ही समस्या फक्त गुरु सोडवू शकतात आणि तेच मला माझ्या दोषापास सांगू शकतात आणि पुत्र पुत्रप्राप्तीसाठी काही उपाय देखील सांगतील. महाराज दिलीप आपल्या पत्नीसह आश्रमात गुरु वरिष्ठांच्या जवळ पोचले. वशिष्ठांनी महाराज दिलीप यांचे स्वागत केले. महाराज दिलीप म्हणाले, हे राजा, तुझे आणि राणीचे आज अचानक इथे येण्याचे उद्देश काय आहे? ऐका महाराज, सम्राटाला आपले राज्य सोडून या जंगलात का यावे लागले?
कुळातील सर्व राजे पुत्रांना जन्म देऊन तपश्चर्या करण्यासाठी जंगलात जातात. आपण तुम्ही पण तुम्ही तर तरुण आहात आणि नुकतेच तुम्ही राज्याचा भार आपल्या हाती घेतला आहे. अजून तुम्हाला मूल देखील झाले नाही. तुमच्यासारख्या महान सम्राटाला हे शोभत नाही. महाराज म्हणाले, गुरुदेव, मी तपश्चर्या करायला आलो नाही. तुमच्याकडे मदत मागण्याच्या उद्देशाने आलो आहे. कृपया मला मदत करा. मला खूप वेदना होत आहेत. तेव्हा महर्षी अगस्त्य म्हणाले, हे राजा, तुमच्यासारख्या महान सम्राटाला मदतीची गरज का आहे? तुम्ही स्वतःच रक्षण करण्यास सक्षम आहात. महाराज दिलीप म्हणतात, हे गुरुदेव, मला हे जाणून घ्यायचे आहे की मला आजपर्यंत कोणत्या दोषामुळे पुत्रप्राप्ती झाली नाही. कृपया करून तुम्ही दैवी शक्तीने मला दोष सांगा आणि ते दोष दूर करण्याचा उपाय देखील सांगा. संतानाशिवाय माझे जीवन निरर्थक आहे. महर्षी अगस्त्य म्हणाले, हे राजा, तुम्ही मी तुम्हाला नक्कीच मदत करीन. मग महर्षी अगस्त्य यांनी दिव्य दृष्टीने महाराजांच्या भूतकाळात डोकावू लागले आणि त्यांना राजाची एक चूक कळाली. त्याने तुम्हाला ज्ञान नाही. तुला माहिती नाही की इंद्रलोकात देवा देवराजांना भेटून तू परत येत होतास, तेव्हा वाटेत एका झाडाखाली उभ्या असलेल्या गाय आणि तिच्या वासराकडे दुर्लक्ष केलेस. ती गाय आणि वासरू भुकेले होते. त्या गायीने तुझ्याकडे मदत मागितली, पण तू तिच्याकडे दुर्लक्ष केलेस. तू तिच्या आनंद तुझ्याच आनंदात हरवून गेलास आणि तू त्या गायीला हाकलून हाकही नाही लावलीस. कृतज्ञ पाहून ती गाय खूप दुःखी झाली आणि तुला शाप दिला. हे मनुष्या, गायीच्या कष्ट कष्टात पाहून तिला मदत करत नाही, भुकवल्या गायीला खाऊ घालत नाही, तो महापाप आहे आणि त्या गायीच्या शापामुळे तुला संतान प्राप्त होत नाही. अशा प्रकारे महर्षी अगस्त्यने महाराज दिलीपांना त्यांची चूक सांगितली, जी ऐकून महाराज खूप दुःखी झाले आणि पश्चाताप करून म्हणाले, हे देवा, मला क्षमा करा. माझा मूर्खपणामुळे गायीला आणि तिच्या कोमल वासराला इतका त्रास सहन करावा लागला. गायीचे निशब्द सेवा करू न शकण्याचा अधिकारही मला नाही. हे गुरुदेव, मला माझी चूक सुधारण्याची आहे. कृपया मला उपाय सांगा, ज्याने मी या गंभीर पापातून मुक्त होईल. माझा गुन्हा माफीसाठी योग्य नाही, पण तरीही मला प्र प्रायश्चित्त करायचे आहे. मग महर्षी अगस्त्य म्हणू लागले, हे राजा, असे दुःखी होऊ नकोस. या पापातून मुक्त होण्याची निश्चित मार्ग आहे. तू तुझ्या आश्रमातील नंदिनी नावाच्या गायीची सेवा कर. ती तुझा कामधेनू गायीची कन्या आहे, जिला तुम्ही तुमच्या पत्नीसह मदत केली नाही. तुम्ही त्या गायीची सेवा करा आणि तिची पूजा आराधना करा. ती तुम्हाला पुत्रप्राप्तीसाठी नक्कीच मदत करेल. नंदिनी गाय बाहेरून या आश्रमात प्रवेश करते. ती गाय या यातना पाहून महर्षी अगस्त्य म्हणाले, हे राजा, ही नंदिनी गाय जी केवळ आमचे स्मरण करते ती स्वतःहून आली आहे. ही गाय तुमचे दुःख नक्कीच दूर करेल. वनातील नंदिनी गाय त्याच्या मागे तुम्ही जा. जंगलात राहणाऱ्या वन्य प्राण्यापासून तिचे रक्षण करा आणि आश्रमात परतल्यावर राणी सुनंदा यांनी त्या गायीची सेवा करावी. ही गाय तुम्हाला नक्कीच पुत्रप्राप्तीचे वरदान देईल. महर्षी यांनी वचन दिले. सकाळी राणीने गायीची पूजा केली आणि महाराज गायीला चरायला जंगलात घेऊन गेले. ती गाय चालायला लागली की महाराज तिच्यामागे जायचे आणि हिरवे गवत आणायचे आणि ती गाय झाडाखाली बसल्यावर ती गाय चरायला सुरुवात करायची. तेव्हा महाराज गायीचे रक्षण करायचे. तिच्या डोळ्यावरून हात फिरवायचे, डोक्यावरून हात फिरवायचे. अशा प्रकारे नंदिनी गायीची सेवा करायचा. जेव्हा संध्याकाळ झाली तेव्हा गायीला घेऊन आश्रमात परत आले. आश्रमात परत येताच गायीने तिच्या खुरांनी महाराजांच्या अंगावर धूळ उडवली. त्यामुळे महाराजांचे शरीर शुद्ध पवित्र झाले आणि त्यांचे सर्व पापे नष्ट झाली. मग महाराणी सुनंदा त्यांनी पुढे येऊन नंदिनीचे स्वागत केले आणि गायीचे विधिपूर्वक पूजा केली व वारंवार तिच्या चरणी डोके टेकले व त्या गायीला प्रदक्षिणा करून ती हात जोडून त्या गायीसमोर उभी राहिली. तेव्हा त्या गायीने त्या राणीची पूजा स्वीकारली आणि राणीकडे पाहिले. गायीने राणीकडे पाहिले पाहताच ती अत्यंत पवित्र झाली. अशा प्रकारे महाराज दिलीप यांना त्या नंदिनी गायीची सेवा करत वीस दिवस गेले. नंतर एकविसाव्या दिवशी महाराज गायीला घेऊन जंगलात गेले. तेव्हा ती चढत चढत हिमालय पर्वतावर गेली.
आणि महाराजांनाही तिच्या मागोमाग त्या पर्वतावर उभे राहून त्या हिमालय पर्वताचे सौंदर्य पाहता होते. इतक्यात सिंहाने नंदिनी गायीला पकडले. तावडीत अडकलेली नंदिनी गाई आक्रोश महाराज दिलीप यांना ऐकू आले नाहीत. नंदिनी गाय दयानिंद आवाजात म्हणू लागली, हे राजा, माझे रक्षण कर. राजाने गायीची हाक ऐकताच एक भयानक सिंह गायीला पकडल्याचे पाहिले आणि त्या गायीच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. ते पाहून राजा व्याकुळ झाला आणि त्याने ताबडतोब आपला बाण काढून धनुष्याचा ता तारावर ठेवला आणि त्यावेळी सिंहाला मारण्यासाठी ती तार ओढली. सिंहाने महाराजांकडे पाहिले आणि महाराजांचे शरीर सुन्न झाले. त्या तीक्ष्ण क्षीण झाले. त्याचे सर्व सामर्थ्य नष्ट झाले. आता तो बाण सोडतानाही ताकद त्यांच्या हातात उरली नाही. मग सिंह त्या राजावर म्हणू लागला, हे राजा, माझ्यावर हल्ला करणे तुझ्या सामर्थ्यात नाही, कारण भगवान शिव माझ्या पाठीवर पाय ठेवून नंदीवर बसतात. म्हणूनच मला मारण्याचा प्रयत्न करू नको आणि इथून परत जा. निर्मात्याने आज या गायीला माझे अन्न म्हणून नियुक्त केले आहे, म्हणून त्यात हस्तक्षेप करू नका. मला माहिती आहे तू सूर्यवंशी वंशात जन्मलेला राजा आहेस. या हिमालय पर्वतावर भगवान शिवाची माया पसरलेली आहे, म्हणूनच तू लगेच इथून निघून जा. महाराज बोलू लागले, हे मृगराज, कृपया या गायीला मारू नका. ही नंदिनी गाय महर्षी अगस्त्यांची इच्छा पूर्ण करणारी आहे. तिला मारल्यास फार मोठे पाप होईल. गुरुदेवांनी मला या गायीचे रक्षण करण्याचा आदेश दिला आहे. तुम्ही भगवान शिवाचे भक्त आहात. तुमच्या हातून गायी सोडणे मला शक्य नाही. म्हणूनच मी मृगराज आणि गायीच्या बदल्यात मी तुम्हाला माझे शरीर अर्पण करतो. म्हणजे तुमची भूक भागेल आणि या गायीचे रक्षण होईल आणि तुझे वचन पूर्ण होईल. गायीच्या रक्षणासाठी तुझ्या प्राणाची आहुती दिल्याने मला उत्तम मार्गाची प्राप्ती होईल. असे बोलून राजाने हात जोडून सिंहासना सिंहासमोर बसले आणि डोळे मिटले. तेव्हा अचानक राजाचे शब्द ऐकू आले, उठ बेटा उठ. तुझ्या सेवेने, कृतज्ञ आणि धर्माचे पालन केल्याने मला खूप आनंद झाला. हे ऐकून राजा उठून उभा राहिला आणि समोर गाय पाहिली आणि सिंह कोठेच दिसत नव्हता. तेव्हा नंदिनी गाय राजाला राजा दिलीपाला म्हणू लागली, हे राजा, मी माझ्या भ्रमाने सिंहाचे रूप धारण केले आहे. मी तुझी परीक्षा घेतली. यमराज तुला पाठवण्याचा विचार करू शकत नाही. तू माझ्या रक्षणासाठी तू जीव द्यायला तयार होतास, म्हणून मी तुझ्यावर खुश आनंदी झालो. आता तू वरदान माग. तुझी जी इच्छा आहे ती मी नक्कीच पूर्ण करेल. असे सांगून महाराज दिलीप म्हणाले, हे गाई, तू माझ्या मनातील इच्छा जाणून घे. कृपया मला पुत्रप्राप्तीचे वरदान दे. नंदिनी गाई म्हणाली, बेटा, त्या पापाच्या पाण्याच्या कुंडात माझे दूध आहे. ते दूध ते पिऊन घे. त्याने तुला एक उत्तम, हुशार आणि प्रतिभावंत पुत्र प्राप्त होईल. महाराज दिलीप म्हणाले, हे माते, तुझे गोड वचन ऐकून मी तृप्त झालो. आता तू माझ्याबरोबर आश्रमात ये. मी तुझी पूजा विधी पूर्ण करेल आणि अमृतासमान दूध पितो. त्यानंतर दिलीप त्या गायीला आश्रमात घेऊन आले. तेव्हा राणी सुनंदाने त्या गायीची पूजा केली. तेव्हा गाई म्हणाली, हे राणी, तू जर माझ्या पाठीला हात लावलास तर तुला खूप हुशार, बलवान आणि विद्वान मुलगा मिळेल. त्यामुळे राणीने गायीच्या पाठीला स्पर्श केला आणि तिचे अमृतासारखे दूध प्रसाद म्हणून ग्रहण केले. त्यानंतर राणीने विधिवत गायीची पूजा केली. राजा आणि राणीने श्रावण महिन्यात उपवासाला गायीला केळीचा प्रसाद खायला दिला. त्यामुळे तिचे इतर दोषही नष्ट झाले आणि पुण्यप्राप्ती झाली. त्या दोघांना आनंद पाहून महर्षी वशिष्ठ म्हणाले, हे राजा, आता ही गाय तुझ्या दोघांवर प्रसन्न आहे. जे कोणी गायीची सेवा करेल, तिला प्रदक्षिणा करेल, तिची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. जो कोणी गायीचे रक्षण करतो त्याला गा कधीच दुःख येत नाही. गायीचे दूध पिणारा सर्व रोगांपासून दूर राहतो. जो गायीच्या पाठीवर हात फिरवतो तो कुबड्याला स्पर्श करतो. जो गायीला दान करतो त्याचे सर्व दोष पाप नष्ट होतात. गाय सर्व पापनाशक करणारी आणि सर्व इच्छा पूर्ण करणारी आहे, म्हणून तिचे रक्षण करावे, तिची पूजा केली पाहिजे. असे केल्याने मनुष्याला सर्व सुखाची प्राप्ती होते आणि गायीला दारिद्र्य नाहीसे होते. जी स्त्री गायीला भाकरी पोळी खायला देते तिला सौभाग्य प्राप्त होते. गायी ही समस्त पापाचा नाश करणारी आणि इच्छा पूर्ण करणारी आहे. त्यामुळे गायीचे रक्षण तसे तिला भोजन द्यायला हवे. इतके केल्याने सुद्धा मनुष्याला ऐश्वर प्राप्त होते, दारिद्र्याचा नाश होतो. अशा अनेक प्रकारे महाराज दिलीप यांनी गायीची सेवा केल्यामुळे त्यांना पुत्र प्राप्त झाला. त्या मुलाचे नाव रघु ठेवण्यात आले. त्यानंतर त्याचा वंश रघुवंश या नावाने प्रसिद्ध झाला. भगवान शिव म्हणाले, पार्वती, आता मी तुला सांगतो की श्रावण नात माते गोमातेला केळीचा प्रसाद खायला दिल्याने तसेच सोमवारच्या दिवशी व्रत करताना जर कोणी गोमातेला केळीचे फळ खाऊ दिल्याने तर त्याची पापे नष्ट होतात. तो सर्व दुर्गुणापासून मुक्त होतो आणि ज्याचे त्याचे श्रावणातील व्रत देखील सफल होते. केळीचे फळ गाईला खूप प्रिय आहे, म्हणून हे फळ श्रावण महिन्यात किंवा श्रावणी सोमवारी गाईला खाऊ घालावे. जो मनुष्य रोज गायीची सेवा करतो, तिला केळीचे फळ खाऊ घालतो, त्याला चांगली गती मिळते. गाईचं शेण, मूत्र, दूध आणि दूध, तूप सहा अवयव मिळतात. हे अत्यंत पवित्र शुद्ध करण्याचे साबण साधन आहे. शेणाच्या गाईच्या शेणापासून बेल्व वृक्ष जन्माला आला, जन्म त्याचे अस्तित्व आहे. गाईच्या शेणात कमळाच्या बीजाचा जन्म झाला. गोमूत्र पसरून गुगल तयार झाले, जे दिसायला आनंददायी आणि सुगंधी पर परिपूर्ण आहे, जे देवांचे अन्न आहे. जगातील मूळ तुपापासून अमृत तयार होते, जे देवतांच्या समाधानाचे साधन आहे. गायद्वारे यज्ञ केले जातात. भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, गायीच्या शरीरात तेहतीस कोटी देवदेवतांचा वास आहे. ती अत्यंत पवित्र, निर्मळ, शांत जीव जीव आहे. गायीमध्ये सर्व पालनपोषण करणारी कामधेनू गाय म्हटले जाते. फक्त तिला बघूनच माणसांची पापे नष्ट होतात. म्हणून कधी कधी निष्पाप गायीला छेड करू नये. गायीला कधीच मारता कामा नये. गायीला मारणे हे शास्त्रात सर्वात मोठे पाप मानले जाते. त्याच्या घरी गायीपासून मिळणारे पंचगव्य जर तुम्ही घरात ठेवले तर तुमच्या घरात कधीही दुःख, गरिबी, दारिद्र्य तसेच भक दररोज कोणत्या ना कोणत्या प्रकारे गायीची सेवा करावी. जी स्त्री गायीला पहिली पोळी किंवा भाकरी गायीला खायला देते तिला सदा सौभाग्य राहते, असे शास्त्रात गायीला लक्ष्मीचे रूप मानले आहे. अनेक ऋषी आपल्या झोपडीत गायी दान करतात. गायीचे दान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. गायीचे दान केल्याने अनेक जन्माची पापे नष्ट होतात आणि या श्रावण महिन्यात गायीचे दान केल्याने मनुष्याला मोक्ष प्राप्त होतो. गायीचे दर्शन घेणे अत्यंत शुभ आहे असे शास्त्रात सांगितले जाते. दररोज गायीला सकाळी गायीच्या शेणाचे दर्शन केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते. तेव्हा एखादे महत्त्वाचे काम करण्यासाठी बाहेर जात असताना अचानक गायमाता समोर आली तर तुमचे कार्य निश्चित सफल होईल. अशा प्रकारे शिवाने पार्वती मातेला गायीचे महत्त्व सांगितले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.